धुळ्यातील जाधव परिवाराचा 3 दिवसीय कानू मातेचा उत्सव तृतीयपंथी बांधवांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला आहे. 3 दिवसीय कार्यक्रमात पहिल्या दिवशी कानू मातेचं आगमन, विधिवत पूजन, दुसऱ्या दिवशी कानू मातेचा कुटुंबियांकडून विधिवत पूजन करण्यासह रात्र जागरण, तसेच कुटुंबियांसह परिसरातील नागरिकांनी दर्शनासाठी केलेली गर्दी, तर तिसऱ्या दिवशी वाजत गाजत कानू मातेची मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आले आहे. या विसर्जन मिरवणुकीत जाधव परिवारातील सदस्यांनी सहभागी होत भक्तिमय वातावरणात कानू मातेला निरोप दिला आहे. या प्रसंगी जाधव परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कानबाई माता की जय. मी निलेश छोटू महाजन, निलू भगत, राहणार सुरत. या ठिकाणी जाधव परिवारमा कानबाई माताना उत्सव होई राहणार. कानबाई माताना 3 दिवसना उत्सव आहे. ते या उत्सवना असं होतं की यासनाकडे पूर्वी जुनी माता होती, जुनी कानबाई माता होती, पण त्यासना घरसमा काही ना काही आजारी पिढा, कोणी ना कोणी बिमारी चालू होती, पण त्याचे काही उमजी राहत नाही, पण माताना भरपूर काही चुकायला होतं, त्यासना घरसमा कनेर होता नाही. म्हणून आई माताना आम्ही नवीन उद्यापन कर, विधी मार्ग करत सर्व काही, आणि त्यानंतर त्याचा सर्व काही मार्ग करा. या मार्गाले व्यवस्थित सर्व रूपरेषा दखाडणार आमना महंत गुरु निलेश निलू जोगी, धुळेकर गुरु, त्यानंतर सोरा गुरु, पिझा गुरु, सर्वजणसना या ठिकाणी हातभार लागणार आणि त्यानंतर सर्वांना आशीर्वाद मा. अहो कानबाई माताना 3 दिवसना उत्सव पार होई राहणार आणि त्यानंतर आज आमना गुरुसना जागरण आहे आणि जागरण आणि आमना गुरुसना आशीर्वाद जाधव परिवारवर राहो आणि जाधव परिवारने जी काही इडापिडा आहे आई सर्व काही दूर हो आणि जाधव परिवारना जय जयकार हो अशी मी कानबाई माताला प्रार्थना.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.